करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे गावचे सुपुत्र सुभेदार मेजर संजय सावंत यांच्यासोबत हस्तांदोलन करत भारताचे रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी कौतुक केलंय. सुभेदार मेजर संजय सावंत हे ऑपरेशन सिंदूरमध्ये एअर डिफेन्स सिस्टीममध्ये कार्यरत होते. त्यांनी शत्रूचे ड्रोन आणि मिसाईल आपल्या पोझिशनपासून पुढे जायला दिले नाहीत. त्यांच्या टीमनं अचूक निशाणा साधून ड्रोन आणि मिसाईल जमीनदोस्त केलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.